ऐका, आपलं समृद्ध सक्सेस रिअल लाईफ कंपनीचं औषध घ्यायच्या अगोदर जेवण जात होतं का? जेवण करत होता का?
नव्हतं करत.
फक्त दूध प्यायचे का? आता औषध घेतल्यापासून
दूध खातोय भाकर.
खायला लागले ना भाकर? आता किती खातात भाकर?
म्हणजे अर्धी कोर अर्धी कोर तर खातोय आता.
थोडी अर्धी
थोडी का होईना पण चालू झालंय.
हा हा, चालू झालं चालू.
अर्धी.
सगळ्यात महत्वाचं ते होतं की जेवण जाणं गरजेचं होतं.
हा हा.
जर जेवणच नाही गेलं तर तुम्ही नीट कसं होणार आहे? अगोदर काय पाहिजे सगळ्याच्या अगोदर?
जेवण.
जेवण.
दादा चारते ते जेवण पण खावाटत नव्हतं.
खाऊच वाटत नव्हतं हो त्याला आधी. आता तुमच्या ह्या गोळ्या
आता
आता खावाटतंय.
औषधानं जेवायला लागलाय.
आपल्या समृद्ध सक्सेस रिअल लाईफ कंपनीच्या माध्यमातून तुमच्याबद्दल खरंच असं तुमच्याकडे पोचलंय, ती जीवन संजीवनीच म्हणा खरंच बरं का ताई. आणि एवढं तुम्ही रिकवर होणार आहे. आता सुरुवात झाली.
हम्म हम्म
सगळ्यात महत्वाचं जेवण जाणं गरजेचं होतं. सगळ्यात मोठा पहिला फरक आपल्याला काय पाहिजे होता?
हम्म हम्म.
जेवण.
जेवण झालं, हो हो.
जेवणच नाही गेलं तुम्ही नीट कसं होणार आहे? कसं अंगात ताकद येणार आहे चालायला आपल्याला?
मग काय.
आणि चेहऱ्यामध्ये पण फरक पडलाय ताई.
होय.
त्या दिवशी चेहरा आणि आजचा चेहरा बघा तुम्ही.
हो. गोळ्या औषध एवढं राहिले पाजले मी मिठी लावून दोन टायमाला. मी म्हणलं ही गोळ्या औषध हाय उडस तर ही येत नाही ती म्हणल्यावर यांचा रिझल्ट कसा कळायचा आणि कसा लागायचा?
ओके. नाही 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 नाही, असं कसं? अहो मी बंद केलं.
मी मालकाला म्हणलं व.
हां हां, नाही नाही.